श्री ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक दहावा. नमो विशद बोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया नमो तमा संसार तमसूर्या अपरमित परमवीर्या तरुण तूर तूर्या लालन लीला नमो जगत खिल पालना मंगळमणी निधाना सज्जन वन चंदना आराध्य लिंगा नमो चतुर चित्त चकोर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुती सार समुद्रा मन्मथ मन्मथा नमो सुभाव भजन भाजना भवेव कुंभ भंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया तुमचा अनुग्रह गणेशु जे दे आपुला सोरसु ते सरस्वती प्रवेशु बाळका ही आधी जी दैविकी उदार वाचा जे उद्देशु दे नाभिकाराचा तै नवरस सुधाब्दीचा थाओ लाभे जी आपुलिया स्नेहाची वागेश्वरी जरी मुखिया ते अंगीकारी तो वाचस्पती शिखरी प्रबंधू होडा हे असो दिठी जयावरी झळके ती हा पद्मकरू माथा पारुखे तो जीवची परितुके महेशेशी एवढे जे महिमे करणे ते वाचा बळे वानुनी कवने का सूर्याची अंगा उठणे लागत असे केवता कल्पतरुवरी फुलोरा काय सेनी पाहुनेरू क्षीरसागरा कवने वासी कापुरा सुवासु देवो चंदना ते काय सेनीवर चर्चावे अमृता ते केवते रांधावे गगनावरी उभवावे घडे केवी. तैसे श्री गुरूंचे महिमान आकळतिके असे साधन हे जाणून मी या नमन निवांत केले. जरी प्रज्ञेचे नि आथिलेपणे श्री गुरु सामर्थ्य रूप करू म्हणे तरी ते मोतिया भिंग देणे तैसे होईल. का साडे पंधरिया रजतवनी तैसी स्तुतीची ही बोलणी उगियाची माथा ठेविजे चरणी हेची भले. मग म्हणितले जी स्वामी भलेनी ममत्वे देखिले तुम्ही म्हणून कृष्णार्जुन संगमी प्रयागु वटू जाहला. मागा दूध ते म्हणितले या साठी आगवी या क्षीराब्दीची करुणी वाटी उपमन्यू पुढे दुर्जटी ठेवली जैसी नातरी वैकुंठ पीठ नायके रुसला ध्रुव कौतुके भुजा विला देऊनी भातुके ध्रुवपदाचे तैसे जे ब्रह्म ब्रह्मदेवराव सकळ शास्त्रांचा विसंमता ठावो, ते भगवत गीता ओविया गावो. ऐसे केले. जे बोलनियाचे राणी हिंडता, नायके जे फळलिया अक्षरांची वार्ता, परी ते वाचाची केली कल्पलता विवेकाची. होती देहबुद्धी एकसरी, ते आनंद भंडार केले ओवरी, मनगीतार्थ सागरी जळशयन झाले. ऐसे एक एक देवाचे करणे ते अपार बोलो केवी मी जाणे, तरी अनुवादलो धीटपणे ते उपसाही जे जी. आता आपुलेनी कृपा प्रसादे मिया भगवद्गीता ओवी प्रबंधे. होती देहबुद्धी एकसरी, ते आनंद भंडार केले ओवरी, मन गीतार्थ सागरी जळाशयनी झाले. ऐसे एक एक देवाचे करणे ते अपार बोलो केवी मी जाणे, तरी अनुवादलो धीटपणे ते उपसाई जे जी. आता आपुलेनी कृपा प्रसादे मिया भगवद्गीता ओवी प्रबंधे पूर्वखंड विनोदे वाखणी. प्रथम अर्जुनाचा विषादू, दुजी बोलिया योग विशदू, परिसंख्य बुद्धीसी भेदू ताऊनिया. त्याची षष्ठामाजी प्रकट असना लागूनी स्पष्ट, जीवात्म भाव एकवट होती जेणे. तैसी जे योगस्थिती आणि योग भ्रष्टा जे गती, ते आगवीची उपपती सांगितली षष्टी. तयावरी सप्तमी प्रकृती परिहार उपक्रमी, भजिती जे पुरुषोत्तमी ते बोलिले चारी. पाठी सप्त प्रश्नविधी बोलोनी प्रयाण समय सिद्धी, येवते सकळ वाक्यवधी अष्टमाध्यायी. आता शब्द ब्रह्मी असंख्याके, जे तुला काही अभिप्राय पिके, ते तुला महाभारती भारते एके लक्षे जोडी. ते आघवाची जे महाभारती, ते लाभे कृष्णार्जुन वाचोक्ती. आणि जो अभिप्राव साते शती, तो एकलाची नवमी. म्हणून नवमीचिया अभिप्राया सहसा मुद्रा लावावया, बिहाला मग मी वाया गर्व का करू. ओम नमो भगवते वासुदेवाय.
सहर्ष पाठ श्री ज्ञानेश्वरी का यह अभ्यास है और हम गीता, श्रीमद् भगवद गीता का मराठी में, प्राकृत मराठी में जो श्री ज्ञानेश्वर माऊली ने ज्ञानेश्वरी ग्रंथ जो लिखा है उसमें हम चिंतन कर रहे हैं. तो आप हमें सहयोग दीजिए दीजिए एक लाइक करिए. ये भगवत कार्य है और भगवत कार्य के हेतु आपका योगदान है. जैसे आपका एक लाइक हमें ऊर्जा देता है, यही भावना है. शुद्ध श्री कृष्णाय परमं धाम. तयावरी सप्तमी भूयं य महाबाहो शृणु मे परमं वचः ये तेऽहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. श्री भगवान वाच. आणि मागिले तुझे निरूपण केले ते तुझे अवधानची पाहिले तव ताचे नवे भले पुढते आणि घटी थोडेसे उदक घालिजे तेने न गळे तरी वरी भरिजे. तैसा पुरुषनी पाहिला सी तव परी सविजे ऐसेची होतसे अवचिता वरी सर्वस्व सांडिजे. मग चोख तरी तोची भांडारी कीजे तैसा किरीटी तू आता माझे निजधामती. विभूती योग, श्री भगवंताचे ऐश्वर्य. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहू अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे.
हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक, तू माझ्या प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. तात्पर्य, भगवान या शब्दाची व्याख्या पराशर मुनी पुढील प्रमाणे करतात. जो बळ, यश, संपत्ती, ज्ञान, सौंदर्य आणि ऐश्वर्य या षड ऐश्वर्यांनी पूर्ण आहे त्याला भगवान असे म्हणतात. यश, संपत्ती, ज्ञान, सौंदर्य आणि वैराग्य अशा षड ऐश्वर्याने पूर्ण आहे त्याला भगवान असे म्हणतात. श्रीकृष्णांनी या भूतलावर उपस्थित असताना ही सर्व सहा ऐश्वर्य प्रगट केली. यास्तव पराशर मुनीसारख्या महर्षींनी श्रीकृष्णाचा पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला. आता श्रीकृष्ण अर्जुनाला आपल्या ऐश्वर्याची आणि आपल्या कार्याची अतिशय गोपनीय ज्ञान प्रदान करत आहेत. यापूर्वी सातव्या अध्यायापासून भगवंतांनी आपल्या निरनिराळ्या शक्ती आणि त्या शक्ती कसे कार्य करतात याचे विवरण केले आहे. आता या अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला आपल्या ऐश्वर्याचे वर्णन करून सांगतात. दृढ निष्ठेने भक्तिभाव स्थापित करण्याकरिता पूर्वीच्या अध्यायामध्ये त्यांनी आपल्या विविध शक्तीची स्पष्ट वर्णन केले आहे. पुन्हा या अध्यायामध्ये ते अर्जुनाला आपल्या विभूती आणि विविध ऐश्वर्याविषयी सांगत आहे. मनुष्य जितके भगवंताविषयी श्रवण करतो तितक्या प्रमाणात तो भक्तिमय सेवेमध्ये दृढपणे स्थिर होतो. मनुष्याने नेहमी भक्तांच्या सत्संगामध्ये भगवद्गीतेमध्ये श्रवण करावे, यामुळे त्याची भक्ती मार्गावरील श्रद्धा दृढ होते.
आणि खरोखरच कृष्ण भावना भावित होण्यास अतिशय आतुर असणाऱ्या भक्तांच्या सत्सांगातच भगवत कथा होऊ शकते. अशा कथामध्ये इतर लोक सहभागी होऊ शकत नाही. भगवंत अर्जुनाला स्पष्ट म्हणतात, तू मला अत्यंत प्रिय असल्यामुळे मी तुला तुझ्या हितार्थ असे ज्ञान प्रदान करत आहे. न मे विदुं सुरगणा प्रभुं न महर्षया अहमादिर्हिर्देवानां महर्षीणां च सर्वशः. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना तसेच महर्षींनाही समजत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचे मूळ मीच आहे. ब्रह्मसंहितेत सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्ण स्वयं परमेश्वर आहे, त्याच्याहून श्रेष्ठ कोणीही नाही आणि ते सर्व कारणाने चे कारण आहे. या ठिकाणी स्वतः भगवंत म्हणतात, मीच सर्व देवदेवतांचे आणि महर्षींचे अधिकारण आहे. मोठमोठ्या देव देवता आणि महर्षींना सुद्धा श्रीकृष्णांना जणू जाणू शकत नाही. त्यांना भगवंताचे नाम किंवा त्यांचे स्वरूपही समजू शकत नाही. मग या सूक्ष्म ग्रहावरील कथा तथाकथित विद्वानाविषयी काय बोलावे? भगवंत मानव सदृश रूपाने या भूतलावर अवतरित होऊन अद्भुत आणि असामान्य लीला करण्या कशासाठी करतात हे कोणीही जाणू शकत नाही. म्हणून मनुष्याने जाणले पाहिजे की श्रीकृष्णांना जाणण्यासाठी केवळ विद्वत्ता ही पात्रता असू शकत नाही. देवदेवता आणि महर्षींनी सुद्धा आपल्या ज्ञानाद्वारे श्रीकृष्णांना जाणण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु तसे करण्यामध्ये ते अपयशीच ठरले आहेत. श्रीमद भगवत भागवतातही स्पष्टपणे म्हटले की मोठमोठे देव सुद्धा भगवंतांना जाणण्यास असमर्थ आहेत. ते आपल्या अपूर्ण इंद्रियाच्या पराकाष्ठा करून तर्क करू शकतात, निराकारवादाच्या विरुद्धार्थी निष्कर्ष काढू शकतात, भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांनी प्रकट होत नाही अशा कोणत्या तरी वस्तूविषयी निष्कर्ष काढू शकतात किंवा मानसिक तर्काने कल्पना विलास करू शकतात, परंतु अशा मूर्खपणाच्या तर्काने श्रीकृष्णांना समजणे शक्य नाही.
या ठिकाणी भगवंत अत्य अप्रत्यक्षपणे म्हणत आहेत की जर कोणाला परमसत्य जाणून घ्यावायचे असेल तर पहा, मी या ठिकाणी पुरुषोत्तम भगवान म्हणून उपस्थित आहे. मीच परमसत्य आहे. मनुष्याने ते सत्य जाणणे आवश्यक आहे. स्वतः व्यक्तिशः उपस्थित असणाऱ्या भगवंतांना जरी मनुष्य जाणू शकला नाही तरी ते अस्तित्वात असतातच. सच्चिदानंद स्वरूप श्रीकृष्णांना आपण श्रीमद भगवद्गीतेतील आणि श्रीमद भागवतातील त्यांच्या उपदेशाचे अध्ययन करून वस्तुतः जाणू शकतो. भगवंताच्या अपरा प्रकृतीच्या अधीन असणाऱ्या व्यक्तींना भगवंताची अनुभूती एखाद्या नियंत्रक शक्ती अथवा निर्विशेष ब्रह्मज्योती म्हणून आहे, परंतु दिव्यावस्थेत प्राप्ती झाल्याशिवाय विना त्याला भगवंताचा साक्षात्कार साक्षात्कार होऊ शकत नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा. अनेक लोक श्रीकृष्णाची स्वरूप स्थिती जाणू शकत नाही. यास्तव अशा तर्कवादी ज्ञानी लोकांवर कृपा करण्यासाठी श्रीकृष्ण आपल्या अहेतुकी कृपेने अवतरित होतात. भगवंतांनी असाधारण लीला केल्या तरीही मायाशक्तीमुळे प्रभावित झालेल्या या तर्कवाद्यांना वाटते की निर्विशेष ब्रह्म हेच परमश्रेष्ठ आहे. भगवंतांना पूर्णपणे शरण गेलेले भक्तच केवळ भगवंताच्या कृपेचे कृपेने जाणू शकतात की अशा असाधारण लीला करणारे स्वतः श्रीकृष्ण आहेत. हो हो हो.
तेषां सततयुक्तानां भजता प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असणाऱ्या त्या भक्तांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील.